Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापुरात गणपती विसर्जनाला गालबोट, तीन तरुण नदीत बुडून वाहून गेले. दोघांचे मृतदेह मिळाले असून तिसऱ्याचा शोध सुरू. शनिवारी अनंत चतुर्दशीच्या दिवशी संपूर्ण राज्यात गणपती विसर्जनाचा उत्साह असतानाच आसनगाव मुंडेवाडी येथील तीन तरुण गणपती विसर्जनादरम्यान भारंगी नदीच्या पात्रात बुडून वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली असून या घटनेमुळे शहापुरात गणपती विसर्जनाला गालबोट लागले आहे. वाहून गेलेल्यांपैकी एकाचा मृतदेह काल रात्री मिळाला असून दुसऱ्याचा मृतदेह आज दुपारी मिळाला आहे, तर तिसऱ्याचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. शहापूर तालुक्यातील आसनगाव मुंडेवाडी येथील शिवतेज मित्रमंडळ हे भारंगी नदी काठच्या गणेश घाटावर विसर्जनापूर्वी आरतीची तयारी चालू असताना या मंडळाचा सदस्य दत्तू लोटे वय वर्ष तीस हा तरुण नदीतील बंधाऱ्याजवळ पोहायला गेला व बंधाऱ्याजवळील भोवऱ्यात अडकला असता इतर पाच जण त्याला वाचवण्यासाठी गेले असता त्यातील कुलदीप जाखेरे वय वर्ष बत्तीस आणि प्रतीक मुंडे वय वर्ष तेवीस हे तरुण देखील भोवऱ्यात अडकले व पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. या घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस प्रशासन, जीवरक्षक टीम, आपत्ती व्यवस्थापन आणि ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. वाहून गेलेल्या तरुणांचा शोध घेण्यासाठी पाण्यात बचाव कार्य सुरू करण्यात आले. मुसळधार पाऊस आणि अंधारामुळे शोध कार्यात अडथळे येत होते. दरम्यान जीवरक्षक टीमला प्रतीक मुंडेचा मृतदेह शोधण्यात यश आले आणि रात्री साडेदहा वाजता शोध मोहीम थांबवण्यात आली. आज सकाळपासूनच जीवरक्षक टीम, पोलीस प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन आणि एन डी आर एफ टीमने शोध मोहीम सुरू केली असता दुपारी एकच्या सुमारास दत्ता लोटे या तरुणाचा मृतदेह सापडला असून तिसऱ्या तरुणाचा शोध घेणे सुरू असल्याची माहिती शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांनी दिली. या घटनेमुळे मुंडेवाडी आणि आसनगाव परिसरात शोककळा पसरली आहे. तरुणांच्या कुटुंबियांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण परिसर शोकमग्न झाला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे शहापुरात गणपती विसर्जनाला गालबोट लागले आहेत. या घटनेच्या शोध मोहिमेत जीवरक्षक टीमचे सदस्य समीर चौधरी, रमेश डिंगोरे, प्रदीप गायकर, गजानन शिंगोळे, अमित तावडे, अशोक रगडे, भूषण विशे, तन्मय निमसे, अभिषेक ओंकारेश्वर, गणेश शिंदे, रघुनाथ आगिवले, नवनाथ आगिवले, राहुल जयस्वाल, जय गवळी, अतुल अंदाडे, किसन सावरी, दीपक जाधव, संदीप पाटेकर, संकेत गायकवाड, अवी सासे, अतुल चौधरी, रवी मडके व पोलीस प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन आणि N D R F team अथक प्रयत्न करत आहेत.
जीवरक्षक सामाजिक संस्था शहापूर काल शहापूरमध्ये विविध विविध गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यामध्ये व्यस्त असताना शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय ढगे साहेब यांचा आम्हाला कॉल आला की आसनगाव येथील मुंडेवाडी या ठिकाणी तीन जण बुडालेले आहेत. त्यावेळी शहापूरमध्ये विविध ठिकाणी जीवरक्षक टीमचे जे सदस्य होते त्यांनी गणेश मूर्तीचं विसर्जन करून आसनगाव येथे भेट दिली असता सदर मुलांचं सर्च ऑपरेशन चालू केले. त्यावेळी तेथील स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असताना त्यांच्या संपर्कात राहून शोधमोहीम चालू केली असता प्रथम आम्हाला मुंडे याची शव मिळून आले. रात्र खूप झाली असताना सर्च ऑपरेशन बंद करून सकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान पुन्हा एकदा सर्च ऑपरेशन चालू केले असता साधारणतः दुपारच्या वेळेत अजून एक शव आम्हाला त्या ठिकाणी आढळून आले. आज रात्र खूप झाली असताना तिसरे शव आम्हाला मिळून आले नाही. उद्या सकाळी पुन्हा एकदा जीवरक्षक सामाजिक संस्था यांच्याकडून सर्च ऑपरेशन चालू करून लवकरात लवकर तिसरे शव कसे मिळेल यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.